Anil Deshmukh यांच्या आरोपांवरून त्यांचा मुलगा Salil Deshmukh आक्रमक झालेत. अनिल देशमुखांबद्दल भाजपकडून चुकीचा नरेटिव्ह सेट केला जातोय. मात्र Anil Deshmukh हे हेल्थच्या कारणामुळे बाहेर आलेले नाहीत, तर ठोस पुरावे नसल्यानं जामीन मिळाल्याचा दावा Salil Deshmukh यांनी केलाय. त्यांनी कोर्टाची ऑर्डर देखील दाखवली आहे. ऐकीव माहितीवर देशमुखांना अटक करण्यात आली आणि यावेळी तपास करताना माझ्या सहा वर्षाच्या मुलीचीही चौकशी केली, हे कुणाच्या सांगण्यावरून होत होतं हे योग्य वेळ आल्यावर सांगेन असा इशारा Salil Deshmukh यांनी केला आहे. तर Salil Deshmukh यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Salil Deshmukh जे आहे. खरं तर Anil Deshmukh यांनी थोड्याच वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली आणि आरोप पुनरुच्चार केला जे फडणवीसांवर केला. काय म्हणणं आहे आपलं आज, कशाबद्दल ही प्रेस?
नाही, आज मी पत्रपरिषद घेतली जी Anil Deshmukh साहेबांनी त्यांनी आपल्या पद्धतीने जे बोलले ते बोलले. त्या ठिकाणी मी आज विषय वेगळा घेतला आहे. विषय वेगळा घेतला की काही भारतीय जनता पक्षाचे लोक असे म्हणत होते की बाबा Anil Deshmukh यांना हेल्थ ग्राउंडवर म्हणजे आरोग्य चांगले नाही या आधारावर त्यांना ठिकाणी बेल भेटली. मी त्या ठिकाणी कोर्टाची ऑर्डर आणली आहे. त्या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये निश्चित रूल लिहिलं आहे की हे मेरिटवर बेल भेटण्यात आली आहे आणि हे मेरिटवर भेटल्याच्या नंतर त्यांनी कोर्टाने सांगितलं कुठले ठोस पुरावे नाही आहे, हे सगळं ऐकीव माहितीवर केलं गेलं आहे. या अनुषंगाने समजा ती गोष्ट कदाचित त्यांना माहीत नसेल तर त्याच्यासाठी मी त्यांना माहिती करून देण्याचा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मग या प्रेस या कोर्ट ऑर्डरच्या माध्यमातून पत्रपरिषद घेतली होती.
आपण या प्रेस नोटमध्ये अजून काही आरोप केले आहे? आपल्या मुलीला सुद्धा चौकशीमध्ये ओढण्यात आलं होतं, काय नेमकं घडलं होतं आणि कुटुंबाचा छळ सुद्धा करण्यात आला होता. आपल्या प्रेस नोटमध्ये सगळे आरोप आज नव्याने करण्यात आलेले आहेत.
मी आरोप नाही केले, वस्तुस्थिती आहे. आरोप करायचं कारण नाही, वस्तुस्थिती आम्ही भोगलेला आहे. माझी सहा वर्षाची मुलगी त्या ठिकाणी तिला जेव्हा अशा पद्धतीने तिच्यासोबत वागणूक झाली आणि ह्या ठिकाणी अजून एक गोष्ट सांगतो, केल्याच्या नंतर हे अधिकारी आम्हाला सरळ सांगत होते याचं कार कटकारस्थानी कोण आहे.
झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee चोवीस तास.